नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर कॉलेजमध्ये जिल्हास्तरीय चव्वेचाळीसावा युवा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. युवा महोत्सवाच्या माध्यमातून युवकांच्या सहभागाद्वारे नेतृत्वगुणांचा विकास करून सामाजिक व सांस्कृतिक एकात्मता वाढवण्यात येत असल्याचं प्रतिपादन प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील यांनी केलं. जयसिंगपूर कॉलेज येथे कोल्हापूर जिल्हास्तरीय चव्वेचाळीसावा युवा महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुभाष अडदांडे होते. याप्रसंगी व्यवस्थापन परिषद सदस्य advocate S G Parulekar, doctor R D Dhamkale, प्रसंचालक डॉक्टर टी एम चौगुले, माजी संचालक doctor P T Gaikwad, doctor Mahavir Akkole, Padmakar Patil व प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे उपस्थित होते. प्रकुलगुरू डॉक्टर पाटील पुढे म्हणाले की हा महोत्सव म्हणजे सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा कार्यक्रमाचा उत्सव असतो, ज्यामुळं सर्व घटकांच्यामुळं सांस्कृतिक देवाणघेवाण होत असते. हा युवा महोत्सव म्हणजे मनोरंजन व कलेचा आविष्कार करणारा उत्सव असल्याचं मत प्रसंचालक डॉक्टर टी एम चौगुले यांनी मांडलं. स्वागत प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर व्ही व्ही चौगुले व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर एन एल कदम यांनी केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक एस डी चौगुले व प्राध्यापक अंजना चावरे यांनी केलं. प्राध्यापक डॉक्टर आर डी माने यांनी आभार मानले. या कार्यक्रमात शिवाजी विद्यापीठ युवा महोत्सव संयोजन समितीचे सर्व सदस्य, कॉलेज स्थानिक व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य, कोल्हापूर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयाचे कलाकार व विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.